महेंद्र दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये आणि thank you like नाही केल्याबद्दल. Welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये महेंद्र दादा. झाला का चहा? कुठे आहे आता महेंद्र दादा? क्रांतिकारी निडा भडक स्वाभिमानाचा आदराचा कडक जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. दादा चहा झाला का दादा? आणि कुठे आहे तुम्ही आता? हो चहा झाला तुमचा? नाही चहा नाही पित ना मी संध्याकाळचं. संध्याकाळचं काही चहाच नाही पित. मी सुरतला आहे. अच्छा, तुम्ही येणार होते ना? दादरला येणार होते ना तुम्ही महेंद्र दादा? मी तुम्हाला काय बोललो होतो ना? काय बोललो होतो ना म्हणजे काल बोललो होतो ना.
उद्या सकाळी लवकर 3 गाडीत बसलो मी तिथं 6. अच्छा अच्छा, हो का? उद्या सकाळी निघणार, बरं बरं, हां बरोबर आहे. कोणत्या ठिकाणी येऊन भेटणार तुम्ही? ह्यांना फोन कर जा ना. आल्यानंतर आहे ना, ह्यांना फोन करा तुम्ही नक्की, मग सांगतील ते तुम्हाला. तसं शिवाजी पार्कमध्येच राहतात ना सर्व. <coughs> तुम्ही आल्यानंतर ह्यांना फोन करा. रोहिदा दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये रोहिदा दादा. झाला का चहा वगैरे रोहिदा दादा? माझ्याकडून फोन नंबर डिलीट झाला आहे. इन्स्टाला मॅसेज करा त्यांना, इंस्टाग्रामला मॅसेज त्यांच्या याच्यावरती आहे ना, इन्स्टाला मॅसेज करा. चहा बाकी, गाडी चालवतोय मी. हो का रोहिदा दादा? बरं बरं बरं.
मी लाईक करून देतो तुम्हाला. हो का, लाईक करताय? Thank you, thank you दादा. नक्कीच नक्कीच लाईक करा. Thank you दादा लाईक करण्यासाठी. मला तुम्ही इंस्टाग्रामला नंबर पाठवा. बरं ठीक आहे, पाठवते. ठीक आहे, चालेल, पाठवते पाठवते. दयानंद दादा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय, welcome, स्वागत है आपका हमारे लाईव्ह में. दयानंद दादा स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. दयानंद दादा चहा झाला काय? मी चाळीसगाव दयावरनं बोलतोय. अच्छा, चाळीसगाववरून आहात का? बरं बरं बरं. मला असं वाटतं अगोदर आलेलं आहे पण दादा तुम्ही लाईव्हला. रोहित दादा मी लाईक नाही केले आहे हो. महेंद्र दादा म्हणतायत. लाईक केले आहे ताई, thank you ताई. Thank you कशासाठी दादा? मीच thank you म्हणते माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. दादा तो मामा महेंद्र दादा मी तुम्हाला लाईक करतो. दादा तो मामा महेंद्र दादा मी तुम्हाला लाईक करतो. रोहित दादा म्हणतायत. काय झालं चाय ताई पा? हा नाही नाही, चहा नाही झाला दादा. तुमचा झाला काय चहा? ताई आपल्यासाठी खूप दुःखाचा दिवस आहे 6 डिसेंबर. हो हो दयानंद दादा नक्कीच. सर्वसाठीच आहे, सर्वांसाठीच आहे दादा. कारण की बाबासाहेब आंबेडकर कुठल्या एका समाजासाठी नाही लढले, सर्व समाजासाठी लढले. <clears throat> बाबासाहेबांची खूप आठवण येत आहे. नक्कीच नक्कीच दादा. ताई ताई म्हणून कसली घाण कमेंट करतात रे हे. बहिणीला असं बोलतात वय कुठं?